बातमीपत्राची सुरुवात करतो एका महत्त्वाच्या बातमीनं. फडणवीसांच्या कामाचं विरोधकांकडून कौतुक, फडणवीसांच्या गडचिरोली दौऱ्याची सामनातून स्तुती. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नववर्षाची सुरुवात गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यानं केली. गडचिरोली हा जिल्हा महाराष्ट्रातील शेवटचा जिल्हा न राहता तो पहिल्या क्रमांकाचा जिल्हा धरण्याचं ध्येय असल्याचा विश्वास यावेळी फडणवीसांनी व्यक्त केला.
मी अनेक वर्ष हे सांगत होतो की गडचिरोली जिल्ह्याला महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणून दुर्लक्षित केलं जातं, पण हा जिल्हा महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा नाही, हा महाराष्ट्राचा पहिला जिल्हा आहे. महाराष्ट्राची सुरुवात ही गडचिरोलीपासनं होते आणि म्हणून या गडचिरोलीचं पूर्ण परिवर्तन झालं पाहिजे हा प्रयत्न गेले 10 वर्ष सातत्याने आम्ही करतोय.
Devendra Fadnavis 2014 साली पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारलं. त्याआधी गडचिरोली जिल्हा तसा दुर्लक्षित होता. RR Patil यांनी हे गृहमंत्री असताना या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारलं होतं. तेथील नक्षलवाद संपवण्यासाठी त्यांनी ठोस पावलं देखील उचलली होती. त्यापूर्वी या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेण्यास कोणीही उत्सुक नसायचं. आता पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी आल्यावर फडणवीस यांनीही गडचिरोलीतील नक्षलवाद संपवण्याची मोहीम हाती घेतली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या या कृतीचं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी कौतुक केलंय. राऊतांच्या कौतुकानं राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या आहेत. सामनातून फडणवीसांवर कशी स्तुतीसुमनं करण्यात आली आहेत पहा. नवीन वर्षाच्या सूर्योदयापासून गडचिरोलीच्या परिवर्तनाची सुरुवात झाली आहे. नक्षलवाद्यांचा जिल्हा याऐवजी गडचिरोलीला पोलाद सिटी होणार आहे. ही नवीन ओळख देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचं स्वागत करायला हवं. गडचिरोली हा महाराष्ट्राचा पहिला जिल्हा म्हणून ओळखला जावा हा प्रयत्न चांगला आहे. येथील विकासाचा हा विडा सामान्य आणि गरीब आदिवासी यांच्यासाठी उचललेला असावा. खाण सम्राटांसाठी हा विकास नाही याची काळजी देवाभाऊंनी घ्यायला हवी असंही सामनातून नमूद करण्यात आलंय. गडचिरोलीत संविधानाचं राज्य येत असेल तर फडणवीस कौतुकास पात्र आहेत असंही म्हणण्यात आलंय.
आता तुम्ही म्हणाल की आम्ही <clears throat> मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं कौतुक केलं, का करू नये? का करू नये? गडचिरोली सारखा जिल्हा हा नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जातो. मी बदनाम असं म्हणणार नाही. जसं काल त्यांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की पोलाद सिटी म्हणून ओळखली जाईल. जमशेदपूर नंतर जर गडचिरोली पोलाद सिटी जर बनवणार असतील आणि तिकडल्या बेरोजगारांच्या हाताला काम मिळून नक्षलवाद दूर होणार असेल तर ते या राज्याच्या हिताचं आहे.
महायुती सरकार स्थापन झाल्यावर विस्तार आणि खातेवाटपाला उशीर झाला. काही मंत्र्यांनी खात्याचा पदभार स्वीकारायला वेळ घालवला. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांच्या सर्व मंत्र्यांना तंबी देत तातडीनं पदभार स्वीकारण्याचे आदेश दिले. फडणवीसांच्या आदेशानंतर मंत्र्यांनी त्यांच्या कामाचा श्री गणेशा केला. मात्र त्यावर विरोधकांनी तोंडसुख घेत सरकारमध्ये केवळ मुख्यमंत्री फडणवीस ॲक्शनमध्ये असून उर्वरित मंत्री सुस्त असल्याची टीका विरोधकांनी सुरू केली.
म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की 1.5 महिना झाला हो. एवढा मोठं मॅन्डेट ह्या सरकारला मिळालेला आहे, पण जे ॲक्शन मोड ही अपेक्षित होती महाराष्ट्राला, कारण का शेवटी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनेच एवढं भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे. त्याला 5-6 आठवडे झाले, पण ज्या वेगाने म्हणजे मुख्यमंत्री एकटेच ॲक्शन मोडमध्ये दिसतात, माननीय मुख्यमंत्री सोडून बाकी कोणीच या राज्यात ॲक्शन मोडमध्ये मला दिसत नाही. माझी अपेक्षा आहे की 2025 मध्ये मुख्यमंत्री तर करतातच ॲक्टिव्हली काम, पण त्यांच्या टीमनीही करावं, त्या सगळ्यांनाच मतं दिली आहेत.
फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुतीचं सरकार विकसित महाराष्ट्रासाठी काम करतंय, त्याचा विरोधकांनी कौतुक केलंय. याबाबत सत्ताधाऱ्यांनी आनंद व्यक्त केलाय. याच दिवसाची आम्ही वाट पाहत असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय.
आमच्याकरता आनंदाचा दिवस आहे. Devendra Fadnavis जीच्या सरकारकरता, आमच्याकरता अनेक दिवसापासून आम्ही वाट बघत होतो की सामना कधीतरी चांगलं लिहेल. यापूर्वी त्यांना चांगलं लिहिता आलं असतं, पण आज किमान देवेंद्रजींनी महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याकरता जे जे काही गडचिरोलीत असतील, या महाराष्ट्राचा नक्षलवाद संपवण्याचे विषय असतील, सामनातनं देवेंद्र यांचं कौतुक होणे हे आमच्या सरकारला, जे आमचं सरकार विकसित महाराष्ट्राकडे आम्ही घेऊन जातो आहे, त्याकरता आनंदाची गोष्ट आहे.
विशेष एक असा आहे की आज सामनाच्या लेखामधून, संपादकीय लेखामधून Devendra Fadnavis यांचं खूप कौतुक करण्यात आलेलं आहे की त्यांनी जे काही पाऊल टाकलेलं आहे गडचिरोलीच्या दृष्टीने, ते खूप कौतुकास्पद आणि अभिनंदन.
सामनाच्या भूमिकेत स्वागतच आहे.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis त्यांच्या धडाकेबाज कामासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या पहिल्या टर्ममध्येही राज्याच्या विकासासाठी धाडसी निर्णय त्यांनी घेतले होते. त्यानंतर Eknath Shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी उपमुख्यमंत्रीपदी काम करत असताना त्यांच्या कामाची चुणूक दाखवली होती. आता महायुती सरकारचं नेतृत्व करताना त्यांनी सरकारच्या कामाबाबत पहिल्या 100 दिवसांचं मिशन हाती घेतलंय. महायुती सरकार राज्यात स्थापन झाल्यावर त्याची टॅगलाईन आता थांबणार नाही अशी ठेवण्यात आली आहे. याचाच अर्थ फडणवीसांच्या नेतृत्वात राज्य विकासाच्या दिशेनं घौडदौड करत असलं तरी ते फडणवीस नक्कीच कौतुकास पात्र असणार आहेत. Bureau report, Jai Maharashtra.